मी स्वतः मराठी भाषेचा मंत्री आहे. मी स्वतः मराठी भाषेचा मंत्री आहे आणि मराठी भाषेचं पहिलं देशातलं अतिशय चांगलं भवन जे शंभर कोटी रुपये खर्च करून होतंय ते याच नरिमन पॉईंटला होतंय. त्याचं उपकेंद्र ऐरोलीमध्ये जे होतंय ते याच सरकारच्या माध्यमातून होतंय. विश्व मराठी संमेलन ज्याच्यामध्ये मराठी साहित्यिकांना पुरस्कार दिला जातो ते देखील विश्व मराठी संमेलन हे अतिशय दिमागदार पद्धतीनं आम्ही मराठीसाठी करतोय. मराठी साहित्याच्या बाबतीमध्ये महिलांसाठी साहित्य संमेलन असेल, युवकांसाठी साहित्य संमेलन असेल, बाल साहित्य संमेलन असेल, ही सगळी मराठी हे मराठी भाषेसाठी आपण महाराष्ट्रामध्ये करतोय. त्याच्यामुळे मराठी ही मातृभाषा आहे आणि ती प्रत्येकाला आलीच पाहिजे ही महाराष्ट्र शासनाची स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून मगाशी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी मांडलं की विधानसभेच्या बॅनरवर ज्यावेळी मराठीचा उल्लेख केलेला नव्हता तेव्हा मी असं आपल्याला सांगितलं की मी स्वतः विधानसभेच्या अध्यक्षांना भेटणार आहे, विधानसभेच्या विधान परिषदेच्या सभापतींना मी भेटणार आहे आणि पुढील कार्यक्रमांमध्ये मराठीचा देखील सन्मानपूर्वक उल्लेख त्या ठिकाणी असला पाहिजे, ही मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझी भूमिका आहे.